चारच दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये फ्रेशर स्टुडंट जर आपण आहोत तर मोठ्या जॉब पोर्टल्सवरती आपल्या पहिल्या इंटरव्ह्यू कॉलसाठी डिपेंड न राहण्याबद्दलचा तो व्हिडिओ होता. तर यामध्ये महाराष्ट्रातील खूप साऱ्या स्टुडंटने कमेंटमध्ये हे विचारलं होतं की सर, आता तर आमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, मग आपल्याला कुठेतरी मनातून ही आशा असते की मी एखाद्या जॉब पोर्टलवरती माझा रिझ्युमे अपलोड करेल, तिथून एखाद्या कंपनीचा मला इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल आणि जर हे होणार नसेल, यासाठी वाट पाहायची नसेल तर नेमकं करायचं तरी काय? तर विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येणार आहे पाच अशा प्रुव्हन स्टेपचा एक सेपरेट व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला गाईड करणार आहे की एक फ्रेशर स्टुडंट असताना आपण कुठल्याही जॉब पोर्टलवरती डिपेंड न राहता आपल्या इंटरव्ह्यूसाठी जॉब कॉल्स हे कसे मिळवू शकतो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता रिलीज होणार आहे. त्यामुळे आज हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा तुमच्या अशा सगळ्या मित्रांना, परिवारजनांना जे फ्रेशर आहेत आणि जे I T फील्डमध्ये जॉब सर्च करत आहेत. आणि पुढील अपडेट मिस न होण्यासाठी फॉलो आत्ताच करा.